Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
पुसदच्या श्रीरामपूर येथे पोलिसांचा तगडा बंदोबस्तामध्ये मतदान शांततेत पार पडले. दिव्यांग बांधव तथा महिलांनी मतदानाचा हक्क बजावलाय. बातमी पुसद श्रीरामपूर येथून. पुसद विधानसभा एक्क्याऐंशीच्या मतदारसंघात आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आणि सर्वच बूथ केंद्रावर सकाळपासून गुलाबी थंडीमध्ये रांगाच रांगा लागल्या होत्या. पुसद तालुक्यातील श्रीरामपूर पूर्व भागातील ग्रामपंचायत शेजारील जिल्हा परिषद बूथ केंद्रावर तीस ते पस्तीस टक्के मतदान झाल्याची माहिती झोनल माहिती अधिकारी संजय राठोड यांनी यावेळी दिली. तसेच श्रीरामपूर पश्चिम भागातील मातोश्री विद्यालय मतदान केंद्रावर येथे अनेक नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये बाहेर गावावरून आलेले मतदार प्रामुख्याने मतदान करून येत होते. सदर मतदान केंद्रावर पोलीस कर्मचारी यांच्या सुरक्षतेमध्ये व त्यांच्या मदतीने दिव्यांग बांधवांना मतदान करण्यास मदत करण्यात येत होते. तसेच दिव्यांग महिला भगिनी यांनी सुदृढ लोकशाहीसाठी मतदान करून भारताची लोकशाही बळकट करावे असे मतदारांना आवाहन करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकारी वेरुळकर, पोलीस कर्मचारी आडे इत्यादींसह मतदान केंद्रावर सुरक्षा यंत्रणा तैनात करण्यात आली होती.
आज विधानसभेच्या सकाळपासून निवडणुकीला प्रारंभ झालेला आहे आणि पुसद येथील श्रीरामपूर या ठिकाणी मातोश्री कला विद्यालय या ठिकाणी मतदान केंद्र आहे आणि इथे आपल्याकडे काही महिला आहेत, भगिनी आहेत, त्यांनी आज मतदान केलं. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार काय म्हणतात आई, आज मतदान झालं, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
चांगली आहे. ले सगळ्यांनी वोट करायला पाहिजे. आम्ही वोट करून आलोय, तुम्ही पण सगळे या. आणि लेडीज
लेडीजनी मतदान करायलाच पाहिजे, यायला पाहिजे.
भारत सरकार हे लोकशाही बळकट करण्यासाठी आपल्याला अ, कायद्यान्वये मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तर आपण महिलांना काय संदेश द्याल? ते अपंग असतील, युवक असतील, युवती असतील, याबद्दल आपण काय संदेश द्याल?
सगळ्यांनी यायलाच पाहिजे, मतदान करायलाच पाहिजे, कारण आपला अधिकार आहे, त्याच्यामुळे यायलाच पाहिजे इथे.
आणि मतदान हाच अधिकार आहे.
ठीक.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.